एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
वाहन चालकांबाबत गृहमंत्री अमित शहांनी केलेल्या वक्तव्याचा श्री रेणुकामाता चालक मालक असोसिएशनच्या वतीने करण्यात आलाय निषेध. ज्या ठिकाणी ड्रायव्हरकडून अपघात होईल त्या ठिकाणावरून ड्रायव्हर हा पळून गेला तर त्याला 10 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा असे स्टेटमेंट देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केले आहे. यावर आक्षेप घेत बुलढाणा जिल्ह्यातून या वक्तव्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील श्री रेणुकामाता चालक मालक असोसिएशनच्या वतीने हा निषेध व्यक्त करण्यात आला असून गृहमंत्री अमित शहा यांनी जे स्टेटमेंट दिले ते चुकीचे आहे, कारण कोणताही ड्रायव्हर हा अपघात करत नसतो तर तो अनावधानाने होत असतो. कारण ड्रायव्हरला सुद्धा जीव आहे, परिवार आहे व त्यांच्या भरवशावर मागे बसलेल्या प्रवाशांच्या जीवांची काळजी सुद्धा त्याला असते. त्यामुळे असे कृत्य शक्यतोवर ड्रायव्हर करीत नसतो आणि अपघात झाल्यावर ड्रायव्हर त्या ठिकाणी थांबला तर त्यांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून गृहमंत्री शहा यांनी आपले स्टेटमेंट मागे घ्यावे अशी मागणीही करण्यात आली आहे.
जे माननीय भारताचे माननीय गृहमंत्री अमितजी शहा यांनी जे 3 नवीन कलमा तयार केलेले आहेत त्यात एक ड्रायव्हर विषय आहे. कारण ड्रायव्हर हा कोणताही प्रत्येक स्वतःहून ॲक्सिडेंट करत नसतो, कारण अनावधानाने घडलेली गोष्ट म्हणजे ॲक्सिडेंट. आणि त्यांनी ज्या कायद्यात तरतूद केली आहे की ड्रायव्हर पळून गेल्यानंतर त्यांना जी शिक्षा होईल किंवा 10 लाख रुपये दंड, कारण प्रत्येक ड्रायव्हर हा स्वयंपूर्ण नसतो आणि कोणीही स्वतःहून ॲक्सिडेंट करत नसतो. त्याकरता माननीय अमित शहाजी यांनी जे केलेले वक्तव्य किंवा ज्या धारा नवीन तयार केल्या त्यात थोडासा बदल करून ड्रायव्हर जगातला प्रत्येक ड्रायव्हरवर अत्याचार होणे किंवा अन्याय होणे असं आमचं मत आहे. त्यानिमित्त आम्ही माननीय तहसीलदार यांना आमचे रेणुका माता चालक मालक संघटना आहे व संघर्ष ग्रुपच्या वतीने त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन.
आम्ही माननीय तहसीलदार साहेब चिखली यांना अमितजी शाह साहेब यांनी जे ड्रायव्हर बांधवाबद्दल वक्तव्य केलेलं आहे किंवा त्यांनी त्या धारा नियमात बदल केलेला आहे, या धारा नियमात त्यांनी असं म्हटलेलं आहे की ॲक्सिडेंट स्थळी ड्रायव्हर कोण जर ॲक्सिडेंट झाला तर त्याला 10 वर्षाची सजा किंवा 1,10,00,000 रुपये दंड असा त्यांनी विषय घेतलेला आहे. परंतु ड्रायव्हर हा कोणताही पळून जात नसतो. तिथे समय सूचकता पाहून ड्रायव्हर जर पळून गेला नाही तर ड्रायव्हरच्या जीवाचंही काहीतरी बरं वाईट पब्लिककडून होत असतं, म्हणून हा ड्रायव्हर सुरक्षित ठिकाणी म्हणजेच पोलीस स्टेशनला जमा होत असतो. आणि तरी अमितजी शहा यांनी ड्रायव्हर बंधूचा थोडासा विचार करून या तरतुदीमध्ये बदल.